बाराबंडी आहे.
हां.
हे बाराबंडी.
हां.
हे नेहरू शर्ट म्हणतात.
हां.
हे पटका म्हणतात.
हां.
हे धोतर आहे.
हां.
आणि हे पटाडे म्हणतात.
नंदी पटाडे.
पटाडे म्हणतात त्याला.
पटाडे.
म्हणजे हा, म्हणजे नंदीकोल त्यात धरतात. नंदीकोल आहे ना, याच्यामध्ये पकडतात.
आणि हे वस्त्र नसल्याशिवाय आपण नंदीकोल पकड <laughs> जवळ पण जायचं नाही.
नाही नाही, पकडायला बी नाही, जवळ बी जाऊ.
हे महत्व आहे.
हा, हे महत्व आहे.
हां, काय?
या वेशभूषा घातली ना माणसाने, माणूस समाधान व्हावं आणि ते माणसाचं मन बी समाधान व्हावं, हे असं वेशभूषा आहे.
संपन्न.
आणि असं सिद्धेश्वर महाराज असं समोर आल्याने वाटतात या वेशभूषामध्ये. त्याला आपण सिद्धेश्वर महाराजाला आमचं सोलापूर सुखी ठेवू, आमचं सुद्धा साकार म्हणजे चांगले कर, बस आम्हाला एवढंच पाहिजे.
यात्रा हे 5 दिवस सलग चालत असते. पहिल्या दिवशी तेलाभिषेकचा 68 लिंगाचं तेलाभिषेक होतं. दुसऱ्या दिवशी संमती कट्ट्यावर इथं अक्षदा सोहळा होतो. तिसऱ्या दिवशी भाकणूट असतं, होम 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 कट्टा असतो, होम जाळला जातो. आणि चौथ्या दिवशी दारू काम असतं, औषध उडतं. तर भयानक म्हणजे देशभरामध्ये प्रसिद्ध अशी ही सिद्धेश्वरराव महाराजांची यात्रा असते.
खूप लांबून लांबून येते.
खूप भयानक, खूप बँगलोर, कर्नाटक असे एक कित्येक तर राज्यामधून, हैदराबाद, असे भरपूर राज्यामधून लोक इथं सहभागी होतात.
900 वर्ष.
जवळजवळ एक 20-25 लाखाची एक अक्षदा सोहळाची एक जमाव असतो इथे. एवढी भयानक एवढी लोकसंख्या असते.
एवढी लोकसंख्या,
भयानक मोठी भारतामध्ये प्रसिद्ध यात्रा आहे.
किती वर्षापासून तुम्ही ही यात्रा?
हे आता जवळजवळ बघा, आमचं वय 39 आहे, तर जवळजवळ आम्ही एक 30 वर्ष तर झालं आम्ही याच्या सहभाग.